हे शुक्रवारचे क्लिनिंगसाठी आलेलं आहे. क्लिनिंग करताय, त्याचं झाडांची कटाई वगैरे सगळं सगळं होणार. गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? हा छोटासा क्लिनिंग व्लॉग आहे इथला आमच्या सोसायटीचा. आणि माझा मोबाईल उलटा ठेवला आहे कारण तुम्हाला दाखवायला आपला झेंडा. जिथे पण आम्ही जातो तिथे हा आपला झेंडा नक्कीच आमच्यासोबत असतो आणि आम्ही तो लावतोही. लोक विचारतात कुठल्या देशाचा आहे, ज्यांना माहिती नाही, आणि त्यांना मी माहितीही देतो की हा माझ्या भारताचा झेंडा आहे, आमचा भारत, <laughs> माझा भारत. जिथे पण जाऊ माझा भारत पण माझ्या सोबत असतो.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
शुक्रवारी आमच्याकडे असे क्लिनिंगला लोक येतात, चालू होतं सगळं क्लिनिंग, झाडं बिडं बघतात फिरून ते त्याच्यामध्ये की काय कचरा नाही ना किंवा काय मगरचं पिल्लू किंवा अजून काय नाही ना, असं सगळीकडे क्लिनिंग चालू होतं आता दर शुक्रवारी. हां, ते बघा दिसतात तिथे, तिथे ते क्लिनिंग करतात. झाडांची कटिंग पण करतात, त्यांना व्यवस्थित शेप वगैरे देतात ते लोक. की असे काड्या वगैरे घेऊन जातात सगळीकडे सामान घेऊन कटिंगला आलेत सगळं.
सो हे कॉम्प्लेक्समधल्या क्लिनिंगचे वगैरे ते आमच्याकडनं महिन्याला घेतात. प्रत्येक घरामागे, अपार्टमेंटमागे पंचवीस डॉलर म्हणजे जवळपास एकवीसशे रुपये आम्ही भरतो ह्या सगळ्यासाठी, पेस्ट कंट्रोल आणि ह्याचे पैसे बाहेरच्यासाठीचे कॉम्प्लेक्समध्ये.
नंतर औषधांची फवारणी वगैरे करतात ते लोक सगळीकडे पूर्ण कॉम्प्लेक्समध्ये.
सो असे भरपूरसे त्यांचे लोकं येतात गाडी घेऊन, मोठे मोठे त्यांच्या मशिनरी घेऊन येतात आणि क्लिनिंग, झाडांची कटिंग, सगळीकडे चेक करणं आणि झाडांना शेप देणं, अशा बऱ्याचशा गोष्टी करतात. आणि इथे चहा घेता घेता बऱ्याचदा मी पाहत असते. सो भरपूरसं क्लिनिंग असतं. आता पावसाळा असल्यामुळे त्यांनी काहीतरी मोठी मशिनरी आणली होती, मी मगाशी खाली चेक केलं, बघितलं गेली होती तेव्हा, तर त्यांनी ती पण यूज केली आहे इथे झाडं वगैरे कट करण्यासाठी. ही बारीक झाडं ते शेप देतात, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे शेप देतात झाडांना. आणि मोठी जी पाम ट्रीज वगैरे आहेत ते कट करतात ते वरतीपर्यंत जाऊन क्रेन वगैरे घेऊन मोठ्या मोठ्या. सो मला वाटतं ते क्रेन घेऊन वरती चढतील आणि ती झाडं वगैरे पण कट करतील. तिकडे पुढेपर्यंत रस्ता दिसतोय, तिकडे ते क शेप दिलेलं वगैरे ते सगळं. आणि गाडी घेऊन आता ते बहुतेक कटिंगला वगैरे जातील, मोठी गाडी घेऊन येतील, क्रेन वगैरे पण. हे खालचं ज गवत कट करायला त्यांनी ट्रिमिंगसाठी आणलेलं आहे मशीन. असं भरपूरशा गोष्टी असतात. हां, हे बघा ते क्रेन घेऊन आलेत आता आणि ते क्रेन लावून आता सगळीकडची मोठी झाडं जी त्यांना वाटतात रिस्की आहेत काय आहेत ती सगळी झाडं ते कट करतात आणि एक पण कचऱ्याचा कण खाली न ठेवता परत ते उचलतात आणि घेऊन जातात भरून, प्रटप व्यवस्थित क्लीन झालं की.
आमच्याकडे पावसाळ्याचं क्लिनिंग पण सुरू आहे. तिकडे झाडं कट करतायत आणि वरती झाडावर चढलंय बघा कोण झाडं कट करण्यासाठी. सेफ्टी मेजर्स इथे फार घेतले जातात. तिथे त्यांनी मोठीशी क्रेन लावली आहे बघा तिथे आणि ती वरपर्यंत जाऊन त्यांनी ती झाडाची कटाई केली आहे.
कामाच्या बाबतीतला प्रोफेशनलिझम जो आहे तो इथल्या लोकांचा मला खरंच आवडला. म्हणजे ऑफिस असो किंवा ही कुठलीही कामं असो, ते लोक टंगळमंगळ न करता, काही न करता त्यांचं काम करतात आणि जातात.
थंड आहे.
इव्हन न्यूयॉर्कच्या आमच्या घराच्या इथे पण बघा, पाऊस जो स्नोचा पाऊस पडायचा, स्नो पडायचा, तो पडल्यानंतर ना सगळं कव्हर होऊन जायचं.
हा सी, काय करायचंय मग, घरात जायचं?
मग हे रस्ते वगैरे असे ते लोक मस्त क्लीन करायचे चालण्यासाठी, वॉकसाठी. तर कार पार्किंगचे एरिया वगैरे छान क्लीन करून ठेवायचे, so लोकांना यूज करता येईल Road म्हणून.
Be careful, the roads are wet.
आणि हे त्यांचं नेहमी असायचं, प्रत्येक वेळेला जेव्हा स्नो पडायचा तेव्हा लगेच त्यांचं काम सुरू व्हायचं.
Wanna help you?
सो हे आमच्या न्यूयॉर्कच्या घराच्या इथलं आमचं पोस्ट बॉक्स होतं.
पोस्ट बॉक्सवरची लेअर आहे.
तिथे पण थोडा वेळ बर्फ पडल्यावर हे एवढी मोठी लेअर साठायची, पण ही लेअर किंवा काही झालं तरी ते लोक लगेच त्यांचं काम सुरू करायचे. हे काका होते, ते नेहमी तिथे यायचे. हे ॲक्च्युली गयानीज हिंदू जे आपले आहेत तिथले मला वाटतं होते, कारण त्यांचा अजून एक कलिग त्यांनी सांगितलं की आम्ही हिंदू आहोत पण आम्ही गयानीज हिंदू आहेत, म्हणजे आमचे नातेवाईक जे आहेत आधीचे आजी आजोबा वगैरे ते इकडे आले होते गयानामध्ये वगैरे, ते इथे काम करणारे भरपूर लोक आहेत. तर ते पूर्ण बर्फ कट करणार, साफ करणार, मग हे मीठ टाकणार बर्फ नको जमायला. मग त्याच्यानंतर आम्ही जाऊन आपलं खेळायचो. ते अद्वैतला माहिती आहे खेळायला आवडतं म्हणून ते बर्फ पण ठेवायचे तिथे थोडंफार हे करताना. मग आम्ही खेळायचो, स्नोमॅन वगैरे बनवायचो. असं बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मला आवडल्या तिथे क्लिनिंगच्या. आता हा एक व्हिडिओ टाकते, त्याच्यामध्ये मागे बघा पूर्ण बर्फाने भरलेलं आहे. थोडंसं झालं होतं बर्फ रात्रभर स्नो वादळामुळे पडलेलं, पण लगेच येऊन त्यांनी मग ते क्लीन करणं पूर्ण हे रस्तेच्या रस्ते आणि ते सगळं वाट करून देणे खायची गोष्ट नाही आहे ॲक्च्युली. सो हे लोक सगळं ते करतात इथे. ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे न्यूयॉर्कमध्ये आम्ही एका आपल्या हिंदू टेम्पलला गेलो होतो होळीच्या सेलिब्रेशनसाठी. होळीच्या दिवशी पूजा केली तेव्हा बघा केवढं बर्फाचं वादळ होतं. मी चालत होते आतमध्ये साडी बिडी घालून, सो आणि स्नो शूज सो बूट्स होते, पण चालता येत नव्हतं, म्हणजे फूटच्या फूट बर्फ साचलेलं. आणि हे दुसऱ्या दिवशीचं पिक्चर आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही जेव्हा होळी रंगपंचमी खेळायला आलो तेव्हा त्यांनी लोकं येतील म्हणून रस्ते बिस्ते कसे क्लीन केले होते रस्ते चालण्यासाठी वगैरे लोकांना. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत तिथे की लोकं काळजी घेतात. सो कसा वाटला व्लॉग तुम्हाला नक्की सांगा. छोटासा व्लॉग होता इकडच्या क्लिनिंगच्या ह्याच्यावर बस. सो प्लीज नक्की like, share, subscribe and comment. Thank you so much for watching the vlog. Thank you. Take care. Bye.